नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस गाजला. राजकीय वातावरण तापले. कवठे महांकाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने कवठे महांकाळ शहरात राजकीय चैतन्य ओसंडून वाहत होते. सर्वच प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी आज मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपली उमेदवारी अर्ज दाखल केले, ज्यामुळे संपूर्ण तालुक्यात निवडणुकीचा धुरळा उडाला आहे. सकाळपासूनच विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपापल्या समर्थकांसह तहसील कार्यालय परिसरात गर्दी केली होती. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत आणि जोरदार घोषणाबाजी करत उमेदवारांनी आपली ताकद दाखवून दिली. नेत्यांच्या समर्थनार्थ दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अर्ज भरण्याची मुदत संपत आल्याने तहसील कार्यालयात मोठी घाईगडबड पाहायला मिळाली होती. कागदपत्रांची जुळवाजुळव, प्रतिज्ञापत्रे आणि तांत्रिक बाबी पूर्ण करण्यासाठी उमेदवारांची आणि त्यांच्या प्रतिनिधींची धावपळ उडाली होती. शेवटच्या दिवशी गर्दी वाढल्याने निवडणूक प्रशासनावरही मोठा ताण आला होता. मात्र चोख पोलीस बंदोबस्तात ही प्रक्रिया पार पाडण्यात आली. कवठे महांकाळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या जागांसाठी आणि पंचायत समितीच्या गणांसाठी अनेक दिग्गजांनी आपले नशीब आजमावण्यासाठी अर्ज दाखल केले आहेत. काही ठिकाणी बंडखोरीचे निशाणही पाहायला मिळाले, तर काही ठिकाणी अनपेक्षित युती आणि आघाड्यांच्या चर्चांनी जोर धरला आहे. धन्यवाद.